नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे गुरुवार आणि सोबत गुरुपुष्यामृताचा योगही जुळून आलेला आहे. त्यामुळे सर्वांनी उद्या गुरु गायत्री मंत्राचे पठण नक्की करा. तुमचे जे कोणी गुरु असेल त्या सर्वांच्या कृपा आशीर्वादासाठी, उपासनेसाठी हा सर्वोत्तम मंत्र आहे. तर गुरु गायत्री मंत्र आहे ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. इथे मी तुम्हाला नित्यसेवेतील मंत्र विभागामध्ये गुरु गायत्री मंत्र दिलेला आहे, तो दाखवत आहे. जर तुमच्याकडे नित्यसेवेचे पुस्तक नसेल तर तुम्ही हा मंत्र लिहून घेऊ शकता. आपल्याला 108 वेळा या मंत्राचे पठण करायचे आहे. या मंत्राचा असा अर्थ होतो की गुरुदेव जे अत्यंत पूजनीय आहेत, अशा परब्रह्मांचे मी चिंतन करतो, अशा गुरूंनी मला आशीर्वाद द्यावा. गुरु गायत्री मंत्र हा आपल्या गुरूंची महती सांगणारा मंत्र आहे. प्रत्येक शिष्याने गुरूंच्या मार्गदर्शनाप्रमाणे वाटचाल करण्यासाठी गुरु गायत्री मंत्राचे पठण दर गुरुवारी, प्रत्येक पौर्णिमेला, आपल्या गुरूंच्या प्रकट दिनी, दत्तजयंती सप्ताह किंवा कोणत्याही उत्सवप्रसंगी, गुरुपुष्यामृत योगावर किंवा जमत असेल दररोजच्या रोज जपावा. उद्या गुरुवारी आणि गुरुपुष्यामृत योग आल्यामुळे स्वामींचा विशेष असा अभिषेक करा. आणि हा अभिषेक आपल्याला कसा करायचा आहे, तुमच्याकडे जर मूर्ती असेल, फोटो असेल तर आपल्याला त्यांची उद्या विशेष सेवा करायची आहे, तर ती सेवा कशी करावी याची संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, आपण तो तिथून नक्की बघा. तुम्ही इतर वेळेलाही गुरुवारी जेव्हा महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करता त्यावेळेला गुरु गायत्री मंत्राची एक माळ म्हणजे 108 वेळा तरी पठण नक्की करा. शुचिर्भूत होऊन आपल्याला या मंत्राचे पठण करायचे आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळी या मंत्राचे पठण करू शकता. आपण जसे श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र यांचे पठण करतो, त्याच पद्धतीने आपल्या गुरूंसाठी हा गुरु गायत्री मंत्र नक्की जपावा. नित्यसेवेच्याही पुस्तकात हा मंत्र दिलेला आहे. हा मंत्र अतिशय ऊर्जावान आणि शक्तिशाली मंत्र आहे. आपल्या गुरूंची विशेष दिनी विशेष सेवा केल्यामुळे त्याचे त्वरित फळ मिळते, गुरु प्रसन्न होतात आणि आपल्याला गुरुबळ लाभते. आपल्या कुंडलीमध्ये कोणतीही ग्रहपीडा असेल, कोणताही ग्रहदोष असेल, पण आपला गुरु जर मजबूत असेल तर त्या पीडेचा, दोषांचा आपल्यावर काहीही परिणाम होत नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.